मला एक फोन आला साधारण साडेचारच्या धरण्यामध्ये की मी सुरेश पाटील बोलतोय परंतु माझ्या कॉलवर टोनवर बघितलं तर त्याच्यावरती संदीप माळे म्हणून नाव आलं मी पुन्हा त्याला विचारलं अरे म्हटलं तू संदीप माळेचं नाव आलं तू सुरेश पाटील कसं काय सांगतो नाही मा संदीप पाटलाच्या नावाने म्हटलं ठीक आहे काय काम आहे तर म्हणे आपल्याला एक तुमच्या एरियामध्ये सोसायटी डेव्हलप करायची त्या डेव्हलप करण्यामध्ये मामा तुम्ही आम्हाला मदत केली आपलं ते काम सक्सेस होईल तेव्हा आम्हाला मदत करा आता तुम्हाला वेळ आहे का भेटायला म्हटलं नाही मी कलेक्टर ऑफिसला होतो नेमका म्हटलं असतं नाही पण उद्या अकरा साडे अकरा वाजता मी भेटेल त्यावेळेस आपण बोलू तो पाहुणे अकरा त्याचा मला फोन आला कुठे आहे तर म्हटलं आता मी ऑपरेशन मोठा मुलगा आलेला आहे म्हटलं तुम्हाला घेऊन डोळ्याच्या ऑपरे हॉस्पिटलमध्ये डोळे चेकअप करण्यासाठी जाणार आहे तेव्हा ते आठ आपल्याला मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो बघू आपण काय कोणती सोसायटी काय कुठं मदत लागली ते मी करतो मी आतमध्ये गेल्यानंतर मग त्याचा परत फोन आला कुठे म्हटलं आता मी खाली दवाखा हॉस्पिटलच्या खाली उतरलो आणि ते आमचे माजी अध्यक्ष कुलीनबाई जैन त्यांच्या ऑफिसमध्ये बसलो होतो तिथं मला बोलवल्यानंतर मी बाहेर आलो बाहेर आल्यानंतर नंदू परब भाजपचा जिल्हाध्यक्ष संदीप माळी असे दहा पंधरा जण गाडीतून उतरले आणि गाडीतून उतरून लगेच मला सांगितलं की मोदीची पोस्ट मला दाखवली ती की तुम्ही व्हायरल केली का म्हटलं व्हायरल ती पोस्ट आलेली फक्त ते फॉरवर्ड मी केलेली आहे म्हटलं तुझी लायकी आहे का तुझ्या समाजाची लायकी आहे का तुझी मोदीच्या विरोधात बोलायची म्हटलं आहे बघ तुम्ही इतक्या वेळेस म्हंटल पंडित नेहरू असतील राजीव गांधी असतील सोनिया गांधी असतील राहुल गांधी असतील काँग्रेसच्या कोणत्या कोणत्या नेत्याबद्दल तुम्ही कशा कशा पोस्ट व्हायरल केल्या म्हटलं या अशी आम्ही व्यक्ती स्वातंत्र्याला तुम्ही गजा घालून आमच्यावर डबा आणता का म्हटलं मी कदापि आटणार नाही म्हटलं तुम्ही मला साडी नाही आणखी काय करा मी माझ्या तत्वाशी ठाम आहे तुम्हाला जर मला ती पोस्ट वाईट वाटत असेल तर तुम्ही माझ्यावरती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करायला पाहिजे होता ही ही भूमिका तुम्हाला कोणी घ्यायची हा ठिकाण तुम्हाला कोणी दिला नाही नाही आम्ही आता बघतोच म्हटली ह्या माणसापासून माझ्या नाही माझ्या कुटुंबाच्या जीवाला सुद्धा आणि हा जो संदीप माळी याच्यावरती बावीस गुन्हे दाखल आहेत हा तडीफार माणूस आहे आणि हा परत कोण आज पासष्ट बिल्डिंग झाली त्याची बिल्डिंग मध्ये त्याची सगळा इतिहास आम्हाला पन्नास वर्षाचा माहिती ही काय यांची अवकात आहे आज एवढं आयुष्य पन्नास वर्षाचं आयुष्य आम्ही मध्ये घातलं निष्कलंक आणि एक सुद्धा पोलीस स्टेशनला आमच्या विरोधात कुठला गुन्हा दाखल नाही म्हणत तर आज हा माझा आपन नाही त्यांनी जे मला जातीवाचक स्वीकार केली ना हा सगळ्या बहुजन समाजाचा आमचा जो समाज आहे त्या समाजाला त्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी जी अवहेलना केली आमची त्याचा या ठिकाणी मी निषेध करतो आणि त्यांनी मला गाठवायचं होतं मला तर त्यांनी चॅलेंज करायला पाहिजे होतं काँग्रेसच्या नेत्याला आम्ही साडी नेसवायला येतो म्हणून मग मी माझे पदाधिकारी सगळ्याला बोलावला असतो पण तुमच्यात हिंमत नव्हती मला सगळ्यांना बोलायची कारण तुम्हाला माहिती आहे काँग्रेस जर पेटली डोंबिवली कल्याणमध्ये तर आपली काय अवस्था राहील हे चांगलं पाहिजे तुम्ही कोणत्या धुंदीमध्ये तुम्हाला माहित आहे काँग्रेस काय कल्याण डोंबिलीमध्ये आज इथं तरुण चढदार कार्यकर्ते इथं कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आमचे अनेक पदाधिकारी आमच्या आक्रमक आहेत पण आम्ही त्यांना दाबतोय तर त्यांना फक्त मला एकट्यालाच गाठवायचं होतं आणि माझ्या मुलाला गाठवायचं होतं तर या विरोधामध्ये आता डी सी पी साहेबांशी आम्ही चर्चा करणार आहे आज वास्तविक पाहता बाळासाहेब थोरात असतील विलासराव देशमुख असतील सगळे वरिष्ठ नेते गोविंदराव आजीकर असतील राष्ट्रीय पुरस्कार घेतलाय मी लोकसभेच्या माजी सभापती मीरा कुमार यांच्या हस्ते राष्ट्रीय पुरस्कार घेतला असे किती संकट आले ते मी डगमगणारा कार्यकर्ता नाही तो काँग्रेस साठी जीव गेला तरी मागा अटणार नाही पण यांची वाट लावणार हे गुन्हेगाराला आम्ही धडा शिकवणारच पहिली रिएक्शन हीच आहे की जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे आणि त्याचा जेवढा निषेध करावा तो, करा तो कमीच आहे मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये संविधानाने आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्य दिलं आहे आणि आमचे तुम्ही आमचे ज्येष्ठ पदाधिकारी जे पंधरा वर्ष कंपनीचे ब्लॉकचे अध्यक्ष राहिलेले आहेत त्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुका लढवलेत आज त्यांचं वय बहात्तर आहे अशा आमचे सिनियर पदाधिकारी यांच्यासोबत यांना एक फोन केला जातो की मामा तुमच्याशी काम आहे मामा त्यांच्या मिसेसला घेऊन ते स्वतः हॉस्पिटलमध्ये होते का मी तुम्ही बाहेर या असं खोटं बोलून त्यांना बोलवलं आणि बी जे पीचे जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर असलेले त्यांचे पदाधिकारी ज्यांची पार्श्वभूमी अतिशय गंभीर गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत गुन्हेगार गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे अशा गावगुंडांना घेऊन त्यांना धमकवण्यात आलं त्यांना जातीवाचक त्यांची लायकी काढण्यात आली आणि त्यांना साडी घालण्याचा जो प्रकार त्यांनी केला भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी त्याचा जेवढा निषेध करायचा तो कमी आहे मी स्वतः डिसिप्लिनशी बोललो डिसिप्लिनने आम्हाला पाच वाजता बोलवलेलं आहे त्यांच्यावर एफ आय आर दाखल करण्याची मागणी केली आणि मुख्यतः मामा पगारे हे मागासवर्गीय आहेत त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल होत नाही तो पण आम्ही पोलिस स्टेशन सोडणार नाही किंवा जर नाही केले तर आम्ही मोठ्या प्रकारचं आंदोलन करू आणि अशा प्रकारच्या जर घटना जर भविष्यात जर घड घडत घडत गेल्या तर नाही ह्याला जर वेळीच आवर नाही घातला तर उद्या सर्वसामान्यांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर पण घरा आणण्याचं काम भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी करतील मला असं वाटतं तुम्हाला आपल्याला सर्वांना माहिती आहे गेल्या अकरा वर्षापासून राहुलजी असतील जवाहरलाल नेहरूजी असतील इंदिरे इंदिराजी असतील सोनेजी असतील मनमोहन सिंगजी असतील काँग्रेसच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांवर असे व्हिडिओ त्यांनी बनवून किंवा असे फोटो त्यांनी एडिट करून त्यांनी पोस्ट केलेले आहेत सोशल मीडियावर पण काँग्रेसनी कधीही अशा प्रकारे कुठल्याही भाजपच्या कार्यकर्त्यांनी पोस्ट सोशल मीडिया टाकली म्हणून त्याला जाऊन मारहाण करणं किंवा अशा प्रकारचे घाणेडे प्रकार करणं हे आमच्या काँग्रेसच्या रक्तामध्ये नाही ही आमची संस्कृती नाही काँग्रेस पक्ष हा लोकशाहीला मानणारा पक्ष आहे संविधानाला मानणारा पक्ष आहे आणि आम्ही अकरा वर्ष झाले आम्ही भाजपच्या विरोधात आंदोलन करतोय मोर्चे करतोय आपण सर्वजण ते कवर करता पण अशा प्रकारची कुठली गलितच्या भाषा असेल किंवा अशा प्रकारची मारहाण असेल किंवा असं व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणण्याचं काम असेल हे कुठलंही काँग्रेस काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी असेल पदाधिकारी असेल त्यांनी आजपर्यंत केलं नाही आणि त्यांनी जो आज प्रकार जो केलेला आहे तो साडी घालण्याचा खऱ्या खरं बघाल तर यांनी बांगड्या भरल्या पाहिजेत की बहात्तर वर्षाच्या माणसाला तुम्ही साड्या घालता तुमच्यात जर हिंमत असेल ती पोस्ट त्यांनी व्हायरल केलेली नव्हती ती त्यांनी पोस्ट बनवलेली नव्हती मामांना जी पोस्ट आली होती त्यांनी ती जी त्यांना पोस्ट फेसबुकवर आली त्यांनी ती फॉरवर्ड केली होती मग ही जी पोस्ट त्यांनी तयार केली तुमच्यात जर एवढी हिंमत असेल तर ज्यांनी ही पोस्ट तयार केली त्याला जाऊन मारा त्याला जाऊन साडी घाला ना मी त्या पोस्टचं समर्थन करणार नाही पंतप्रधान असतील किंवा विरोधी पक्षनेते असतील किंवा देशातले राज्यातले कुठलेही नेते असतील त्यांच्याबद्दल त्यांच्यावर वैयक्तिक टीका करणं किंवा त्यांच्यावर वैयक्तिक पोस्ट करणं याचं समर्थन कधी काँग्रेस पक्ष करत नाही जर त्यांना मामांची पोस्ट चुकीची वाटली होती तर त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन रीतसर मामांच्या विरोधात तक्रार नोंदवायला हवी होती आणि कारवाईची मागणी करायला हवी होती पण असं खोटं बोलून त्यांना धमकी देऊन त्यांना जो त्यांनी साडी घालण्याचा प्रयत्न प्रकार केला आहे ते मला असं वाटतं याच्यात मामांचा अपमान नाहीये हा आपल्या देशातल्या व्यक्ती स्वातंत्र्य जी लोकांकडून व्यक्ती स्वातंत्र्य हा त्याचा अपमान आहे हा लोकशाहीचा अपमान आहे